मुंबई येथे जालन्यातही बीडप्रमाणेच आका झालाय. जालन्यातील एका रहिवाशाची खासदार सुप्रिया सुळेंकडे तक्रार. जालन्यात जर बीडसारखी परिस्थिती झाली असेल तर त्याचा अर्थ काय काढायचा, सुळे यांचा सवाल. महाराष्ट्र म्हणजे एक्स्टोरेशन खंडणी अशी महाराष्ट्राची दुर्दैवाने ओळख झाली आहे, सुप्रिया सुळे. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात बीडप्रमाणे आका झालाय अशी तक्रार जालन्यातील एका रहिवाशाने खासदार सुप्रिया सुळेंकडे केली. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषदेत बोलताना सुळे यांनी माहिती दिली. जालन्यात जर बीडसारखी परिस्थिती झाली असेल तर त्याचा अर्थ काय काढायचा असा सवालही सुळे यांनी यावेळी उपस्थित केलाय. महाराष्ट्र म्हणजे एक्स्टोर्शन खंडणी अशी महाराष्ट्राची दुर्दैवाने ओळख झाली असल्याचं सुळे म्हणाले आहेत. जर पैसे आहेत पण ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही तर हे अंतर कमी करण्यासाठी प्रयत्न करायला हवे असे प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी कार्यक्रमात उपस्थित मार्गदर्शन करताना केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
मी जालन्यातून बोलते, मला मदत हवी आहे. म्हणलं का? नाही नाही, माझी अवधा आणि बीड सारखी केस आहे आणि इथे पण एक आका झालाय, त्याचा जरा आवरा, मी काय करू? आता तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये असं जर बोललं जात असेल की जालन्यामध्ये बीड सारखी परिस्थिती आहे, बीड सारखी परिस्थिती म्हणजे अर्थ काय काढायचा आम्ही? म्हणजे एक्स्टॉर्शन हे कल्चर झालंय महाराष्ट्राचं. मग जर एक्स्टॉर्शनवर जर तो माणूस मला बोलत असेल तर अशा सारख्या सुसंस्कृत, म्हणजे आपण आजकाल महाराष्ट्र म्हणजे एक्स्टॉर्शन असंच दुर्दैवानं आपलं इमेज झालंय. त्यांनी दुसरं उदाहरण नाही दिलं मला, त्यांनी मला बीडचंच उदाहरण दिलं. हे किती दुर्दैवी आणि ह्याचंही आत्मचिंतन आपण प्रशासन म्हणून केलं पाहिजे की आजच्या ह्या तुमच्या दिवसभराच्या चर्चेमध्ये की ही गॅप कुठे आहे. जर पैसे आहेत आणि शेवटच्या माणसाला ते इम्प्लिमेंट होत नाही तर ही गॅप स्ट्रेंथन करण्यासाठी काय आपल्याला करावं लागेल, ही चर्चा मला तरी एक पॉलिसी मेकर म्हणून तुमच्याकडून अपेक्षित. पुस्तकं आपण काढू, सपोर्ट सिस्टम आपण करू, यंत्रणा सगळी आपण लावू, पण खरंच हे पुस्तक काढणं हे तुमचं काम आहे का सरकारचं काम आहे? एक म्हणजे हा प्रश्न माझ्या मनात येतोच ना की तुम्ही सगळे GR एकत्र केले, I am very grateful to you about that, पण is this part of your job or is it suppose to be done by the government?